नमस्कार प्रिय गुंतवणूकदार आणि व्यापारी. संपर्कात System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सामान्य माहितीपासून सुरुवात करूया. चला प्रत्येक पॅरामीटर अधिक तपशिलाने थोडे पुढे पाहू. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. आम्ही सुचवितो की तुम्ही संस्थेच्या प्रत्येक इंडिकेटरचा अधिक बारकाईने अभ्यास केला आहे. आता आपण कंपनीचे मुख्य मूलभूत निर्देशक पाहू. Qiagen N V ticker Q G E N. शून्य सहा जून दोन हजार पंचवीस पर्यंत वर्तमान माहिती वापरून पुनरावलोकन केले गेले. वर्गीकरणानुसार GURU Markets महामंडळ किएजेन उपवर्गातील आहे. डीएनए चोपन्न कंपन्या मूल्यांकनात भाग घेत आहेत, जे अत्यंत प्रातिनिधिक आहे. आपण या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. अभ्यासाधीन कंपनीसाठी निकाल दहा पैकी आठ गुण. उपश्रेणीसाठी सरासरी निकाल उणे आहे तीन पूर्णांक सहा गुण. जर तुम्ही त्याकडे व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण बाजाराच्या चौकटीत. लक्षात घ्या की संपूर्ण स्टॉक मार्केटसाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक आठ आहे. साठी आठ गुणांच्या स्कोअर विरुद्ध QGEN कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे. QIAGEN N V आणि उपश्रेणी शेअर्स गेल्या बारा महिन्यांतील साठा आपण पाहू. QIAGEN तीन पूर्णांक सहा टक्के वाढ दर्शविली. उपश्रेणी वजा शून्य पूर्णांक एक टक्के किमतीतील बदलांविरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल QIAGEN N V नऊ डॉलर सत्याऐंशी सेंट अब्ज इतकी आहे आणि उपश्रेणीचे भांडवल सहासष्ट अब्ज डॉलर्स आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य पॉइंट चार अब्ज आहे. एकोणीस डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. बाजार आणि शिल्लक भांडवलीकरणाच्या संभागांची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. शेअर QIAGEN बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये चौदा पूर्णांक आठ नऊ पाच टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन सतरा पूर्णांक नऊ सात सहा टक्के आहे. बाजारातील कंपनीच्या वाटा आणि उपवर्गातील ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. संस्थेचे कर्ज पॉइंट तीन नऊ चार अब्ज इतके आहे. बुक व्हॅल्यूचे कर्ज इक्विटीच्या एक्केचाळीस टक्के आहे.
कंपनीच्या कर्ज दायित्वांच्या पातळीचा परिणाम चांगला एक पॉइंट. कंपनीचे बाजारभाव ते कमाईचे गुणोत्तर एकशे पाच पूर्णांक चार आहे. शून्यच्या उपवर्गातील सरासरीसह उपश्रेणीतील संस्थांच्या तुलनेत बाजारभाव ते कमाईचे गुणोत्तर मूल्यांकन खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा चौऱ्याण्णव डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील कमाई पाचशे सत्तेचाळीस डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर चार पूर्णांक नऊ आहे. उपवर्गातील सरासरी सहा पूर्णांक आठ आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कमाईच्या निर्देशकांना बाजारभावाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल दोन हजार डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल तीन हजार सहाशे साठ डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंड निर्देशकाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. विक्री मार्जिन चार पूर्णांक सात टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी उणे ऐंशी पूर्णांक सात टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार उपश्रेणीमध्ये कंपनीचा हिस्सा तेवीस पूर्णांक आठ दोन पाच टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा साठ टक्के जास्त आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम एक हजार सातशे अकरा हजार डॉलर्स इतकी आहे. उपश्रेणीमध्ये दोन हजार सातशे सदतीस हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा पॉइंट दोन हजार आहे. उपवर्गातील सरासरी वजा तीनशे तेवीस पूर्णांक आठ हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. संस्थेच्या प्रत्येक वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या कमाईचे प्रमाण तीनशे सत्तेचाळीस हजार डॉलर्स आहे. चारशे एक उपवर्गात हजारो डॉलर्स आहेत.
उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. विक्रीसाठी व्यवहारांचे प्रमाण दोन पूर्णांक आठ टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी बारा पूर्णांक नऊ टक्के आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी सहासष्ट टक्के पातळी दाखवते. Qiagen N V उपवर्गात ही पातळी अंदाजे छप्पन्न टक्के आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत सुमारे पंचेचाळीस डॉलर पंचावन्न सेंट आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे एकोणपन्नास डॉलर चौसष्ट सेंट आहे. उपलब्ध असलेल्या ऑर्डरचे टेबल पाहू या, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यमापन माहिती प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय असतात. GURU Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या मूल्यांकनावर आधारित Qiagen N V स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU Markets खालील निर्णय घेतला आहे. प्रति शेअर पंचेचाळीस डॉलर छप्पन्न सेंट वर खरेदी ऑर्डर उघडा. कंपनीचे मूल्यांकन खूप जास्त आहे या वस्तुस्थितीमुळे हा करार उघडण्यात आला. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धती वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक अठ्ठेचाळीस पूर्णांक आठ आठ वर नफा घ्या. स्टॉप लॉस बेचाळीस पूर्णांक दोन चार वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर शून्य सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सत्राच्या शेवटी ऑर्डर स्वयंचलितपणे निश्चित केली जाईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर टी ई एम विक्रीसाठी संतुलित ऑर्डर होईल. शिल्लक ऑर्डरवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. ऑर्डरपैकी एक बंद झाल्यास मुख्य किंवा संतुलन विरुद्ध ऑर्डर अंतिम किमतीवर निश्चित केली जाते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU Markets.